तीव्र उतार आणि धोकादायक तिलारी घाट रस्त्यात पडलेल्या असंख्य खड्ड्यांमुळे जीवघेणा बनला आहे. मुळात या घाटातून अवजड वाहनांना बंदी आहे, तरीही शेकडो वाहने याच घाटातून ये जा करतात. वाहन चालक स्वतःबरोबरच प्रवाशांचा जीवही धोक्यात घालत आहेत. तिलारी घाटात शनिवारी मध्यरात्रीनंतर झालेला अपघात व त्यात ठार झालेला दुर्गा भाजीवाला हा खराब रस्त्याचाच बळी मानावा लागेल.
तिलारी घाटातून काढलेला तिलारी नगर ते वीजघर दरम्यानचा रस्ता खाजगी आहे. वीजघर येथे विद्युत निर्मिती केंद्र आहे. तिलारी नगरातून वीजघर येथे सामुग्रीची ने आण करण्यासाठी बनवलेला तो रस्ता आहे. तो खाजगी रस्ता वापरासाठीच तेव्हा बनविण्यात आला होता. सुमारे 7 किलोमीटरचा घाट रस्ता अनेक जीवघेणी वळणे व तीव्र चढउतारांचा आहे. शनिवारी मध्यरात्रीनंतर ज्या वळणावर अपघात झाला त्या वळणावर अनेक अपघात झाले आहेत. अनेकांचे प्राणही गेले आहेत. तीव्र उतार व धोकादायक वळण त्या अपघातांना कारणीभूत आहे. तसाच तिथला खराब खड्डेमय रस्ताही कारणीभूत आहे. त्या घाटातून वाहनांना बंदी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातून वाहतुकीस परवानगी नाही. अपघात झाल्यास विमा संरक्षण मिळणार नाही. तरी ST गाड्या, अवजड वाहने, डंपर या मार्गाने बिनधास्त ये जा करीत आहेत. पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस, महसूल व बांधकाम विभागाला अवजड वाहनांना रोखण्याचे आदेश दिले होते. तरी आजही त्या घाटातून अवजड वाहने ते आदेश धाब्यावर बसवून पोलिसांच्या कृपेमुळे राजरोस ये जा करीत आहेत. घाटाच्या पायथ्याशी असलेल्या अवजड वाहनांना प्रवेशचा बंद फलक नुसता धुळकात पडला आहे. त्याला कुणीही गंभीरपणे घेत नसल्याने वाहनांची ये जा सुरू आहे आणि वाहन चालकांची मालिकाही. वाहन चालकांची बेपर्वाई जशी अपघातांना कारणीभूत आहे तशी तिलारी घाटातील खड्डेमय धोकादायक रस्ताही कारणीभूत आहे. तिलारी प्रकल्प अधिकाऱ्यांनी एकतर रस्ते दुरुस्त करा अन्यथा अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी जनसामान्यांतून होत आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.